Hey guys, welcome to new blog. तर गाईज, आजचा ब्लॉगमध्ये आपण आयो कलंबोलीला. कामावरी सुटले, ब्लॉग चालू केले गाईज. तर दररोज काय काम होतं दाखवता. कलंबोलीला आलो, जगू भाईला जरा फोटो बिटो काढायचे, त्याला अकाउंट खोलायचे, त्यामुळे फोटो चांगले दोन. मग फोटो काढायला आले हो. बघू आज.
कामाला लागायचं तर कामाला लागायला काय केलं?
कामाला लागायला येस, कामाला लागायला काय काय लागतं?
एक मृत्यू दाखला, एक मेलेला फोटो.
हा, जोरात बोल जरा.
एक मृत्यू दाखला लागते, एक मेलेला फोटो.
हा, बस.
काही ना.
बघतोय.
आमची सरांगी घेऊन तर तुम्हाला कामाला लागते.
एक मृत्यू दाखला आणि मेलेला फोटो, मेलेला का मेंदू?
1000 रुपये.
हा, आणि 1000 रुपये.
1000 रुपये.
1000 रुपये पण लागतील. काय चालू कलंबोली तर आजा माहिती आपला बघत राहा. थांबलो बघू फणस घेते का? कितीला?
60 रुपये.
आता जातो 60 रुपये.
पुढे ये नाही ते कलंबोलीन.
कोणी? सौ घे.
हे बाप 50 कडे.
फणस घेतो जगू आपलाच.
लाल ओल पिला, लाल ओल पिला मिक्स आहे.
जगू, तुला फणस लय आवडतं.
भरपूर.
आणि आंबे.
चालू.
आज या फणस खायला. आता फोटो शूटला चाललो, टी शर्ट अख्खी भिजून ठेवले त्यांनी. चला जाऊ. सो गाईज, आम्ही फोटो काढायला आलो.
कंगोळे तर दोन दोन हजार.
इथंच होतं डायरेक्ट.
टोपी काढ.
कला राहून दे टोपी. हा, असं म्हणजे. हे तर पडदा इकडे.
इकडे पोच बघा पाहिजे.
बघून दे बाई, कसं आलं? बरोबर आहे.
झोपतो काय दिवसभर?
राहून दे, टाक. जा, अशी माझं करायचं. हे बा किती?
20 रुपये.
आज 7 फोटो होते ना.
आठ भेटले. हा? नाही नाही, तो सॉफ्ट कॉपी.
सॉफ्ट कॉपी 20 रुपये झालं. ओके, तुझं नाव कसं बोललं?
किती पुढे घेतं?
दोन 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 बस.
व्हायचा. अर्ध परत करावं दे.
मला माहित नाही.
वो आएंगे तो ले लो.
अरे भाई, इतना टाइम नहीं करो, 3 दिन से मैं ये कर रहा हूँ. कल भी उसको दो बार कॉल किया मैं उसको.
इतना टाइम लगाएगा? मेरे को अर्जेंट चाहिए था, उतना भी
देव माणूस दिसतोय.
देव देव माणूस दिसतोय रे. तर गाईज, भाईने आठ फोटो घेतले न. आठ फोटो ना खाता खोलणार आहे तो ना.
आठ फोटो, दोनच फोटो.
3 महिन्याचा पगार आहे गाईज आणि पुढच्या महिन्यात ATM द्यायचा, म्हणजे 4 महिन्याचा पगार होईल तोपर्यंत काम तमाम. भाई 4 महिन्याचा पगार उचलेल ना, डायरेक्ट एक काहीतरी उचलेल. काय उचलशील?
मॅक्सी.
मॅक्सी उचल. धमाल धमाल करू धमाल. तो गाईज, आता आम्ही परत आलो फणसवाले जवळ. जरा मजाक मस्ती करू, परत घ्याव काही ना काही.
किलो में फणस कितना है? 1 किलो है. कैसे किलो है? हाँ?
60 वर किलो है.
कितने किलो होते हैं? देखिए, किलो है. कितना हो गया?
1 किलो 700 ग्राम.
कितना हो गया?
हो गया.
70 ले. अरे 70 ले.
आपल्याला देव भेटला, देव भाई लगेच फणस फणस घ्यायला लावलं त्याला, घेतलेला आहे.
देव फणस घेतला आपल्याला. पैसे दे, नको टिंगल करू ए. तुझ्या आई,
पैसे द्या ना. परत तरी आता घेऊन द्यायचं मला. कोलपे बार, कोलपे बार आपला बोलते बर.
थांब ना, मारून पैसे.
पलत काय, फणस खायला घेतलेला आहे, भरला पिशवी पलात यो. चुकीचं काम करतोय.
अरे बाया ते
ए, कुठे चालला ए? अरे पलाचं का तू आम्हाला स्वतः कावल तर चाकाला घेऊन पलात यो.
नको देऊ.
काव आता काव, नशीब भेटला काय द्यावा का आला इथून.
इथं दावर.
लवो लागला लवो.
दावर त्याला.
किती किती?
ना.
काही फणस निपटवलं, आता आलो आम्ही तर सनविटा खायला. कोण नाही इथं, चूल पेटून गेले. जे कोणी खायची सुरुवात केली आला.
व्हिडिओ करतोय का काय?
हो.
ना.
का रे बाबा?
अरे ना बाबा, कर तू.
किती?
दोन का 20?
20 20चे दोन.
तुला जायचे.
गरम नसलं तर विचार केला का बाबा?
हा, लय गरम आहे.
मग.
बस झालं एवढं.
दादाचे आहे ना या.
हा मग.
20चा एकच मोठा पुडा पाहिजे पण हो, एक एक.
बरं, एखादं टाकून देतो सगळं. काय त्याच्यामध्ये कॅरी बॅग देऊ का तुला त्याला?
पोत दे.
दोन्ही का?
व्हिडिओ का करतोय माझा?
मग तू इथं काय विकत हा?
अरे हप्ते भरतन ते.
हप्त्या बिप्त्यात काय नाही बाबा, मराठी माणसानं जायच कुठं?
नाही रे, ब्लॉग बनवतो.
स्टेशन.
ए, आम्ही आलो, आम्ही आलो.
हो का कसं ते
ब्लॉग बनवतो करायला नाही रे.
घाबरतो यो. हा, तू घाबरतो का रे तू?
गेलं पाहिजे.
काय ऍक्टिंग बघायची.
चल.
चल जातो, चल जातो. फायटर. आता आम्ही रिक्षा बसलो आणि चाललो डायरेक्ट कलंबोली स्टेशन. घरी चाललो आता आम्ही. राडा होणार, पोरं नाही ऐकणार. हे बघा, मामा रिक्षा चालवतात आज. आम्ही ना चालवत, मामाला तरी चालवला. काहीच काल जो आम्ही गेलतो धरणा, तुम्ही ब्लॉग बघितले असेल तर एक विंचू आणलेला पकडून जगूनी. तर त्याला आता खायला काय लागते ते त्यांनी युट्यूबला बघितले, किडी लागते किडी ना रे, किडी. आता किडी शोधायला चाललो आम्ही. हा. मग त्याची पण आपण इंटरव्ह्यू घ्या, एक दिवस बसून त्याला असं खुर्ची बसून इच्छूला असं डान्स बीस त्याला शिकवलं रे.
मामा येऊन
जगू बॅक जम्प मारला घरच्या घरी. मग तो डान्स बीस त्याची झालं प्रॅक्टिस, मग आपण त्याची इंटरव्ह्यू घाललो जगू पाहिजे त्याची. त्याला मस्त खुर्ची बसून उरेरे मारला आपण इच्छूला. भारी इच्छू आणले, ब्लॅक कलरचा आहे. नाव काय ठेवायचं त्याचा? वाली चक्का चक्का.
चक्का.
आता बघूया आपण किडी नाही किडी बघू भेटतान का किडी जाऊ. हा जगूभाई आले, जगूभाई इलाक्याला जगूभाई सुयोग बाबा तेव्हा चालेल आले इकडे सुयोग.
ये सुयोग. पकड, काठी घेऊन दे.
काठी घे, काठी घे, काठी. आता ना उचल दिलं सापाचे सपोर्ट. बोल ना का तरी.
बाबा ते ती लार्वा कुठे ती लार्वा ती सफेद असेल ती शान असेल ती बघ मधील.
आज इथं आलो शोधायला, पण एक तर भेटला जग्गू भाईला. बघू शकता असं असतं काहीच, कसं आलतं बघा.
तू त्याला हलवी ना आता.
विच्चू विच्चू ह्यो खातं काहीच, बघू शकता अशा गोष्टी खातो विच्चू विंचू. अजून बघू शोधतो तो, त्याला बरोबर माहिती कुठं ठिकाण त्यांचा पण सगळं माहिती आहे. मग म्हटलं काय ना मी बसलो असं देवावर का. सो गाईज बघू इच्छूचा खाणं आहे ह्यो आज.
इथू जागा ना. ऑनलाईन बघले.
ऑनलाईनला भेटला त्याला, म्हणून तो डायरेक्ट इथं आला घ्यायला. डायरेक्ट जागा पण तरी बघा, सगळं त्याला माहिती आहे. पॉवरफुल कुठली पण गोष्ट कुठे भेटते बघा, त्याला पूर्ण माहिती आहे रे. मला वाटलं काय
ऑनलाईन बघले, ऑनलाईन बघले सगळं.
ऑनलाईन बघले सगळं, तुला माहिती इथे भेटणार आहे शानन.
मग ते ऑनलाईन युट्यूबला बघले ना मी समजा सांगा.
हा का, शानन असतं बघला का?
मग
बाबा बा सगळा जेस बघतो म्हणजे जेस म्हणजे सोशल मीडिया भेटली तो असं साधा माणूस नाही राहिला, सगळं बघतो बाई. त्या बी बघतो घे कसं त्याला मोठा करायचं इच्छूला.
सगळं बघल्यानंतर दावर नाही भरपूर.
हा. हा.
मग ते जेवला.
सोय गाईच आता अशी भाजीपाटी आल्यावर जरा हवा भरायला आले. 2-3 दिवस झाला का तर हवा भरतो, काय माहिती काय आलं. हवा आहे त्या डाऊट जरा काय झालं काय माहिती. बघूया आपण बरोबर आहे का काय.
दप्तर हवा भरून आता उचल ना रिक्षा. आता आलो सीएनजी टाकायला. का 15 भेटलो सीएनजी टाकाडी, पण आता सीन भेटले. सेम बॉटल जायचे चांगला ना, आलो इकडं लय लांब. सीएनजी फुल केली, आता खप्पसपर्यंत येणार नाही भाऊ टाकायला परत. चलो काय झालं, आपण आता नाही यायचे गॅरेज हो. आता चाललो मी वडापाव खायला. आज अशीच भाई वडापाव खावं थार भाऊ, असं वडापाव लागतात अशीच भाईला. वडापाव नाहीत नशिबान, आम्ही निघलो रिटर्न. वडापाव वडापाव वडापाव. आता आम्ही इथे आलो वडापाव खायला. असं गोल गोल फिरून मग वडापाव खायचे म्हणजे खायचे.